मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच काही सबस्क्रायबरनी पाठवलेले दोन सत्य अनुभव बघणार आसाव. रात्रीच्या घाटीत तेंकाही अनुभव इले होते. आता नेमका काय घडला ता तुमका ही गोष्ट ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी व्हिडिओ बनवीन. आणि अजून चॅनलवर नवीन इला असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या दोन सत्य अनुभवांकडे. पहिलो जो अनुभव असा तो सतेज यांनी पाठवलेलो असा. मी सतेज, आज मी तुमका माका इलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसाय आणि ही गोष्ट मी स्वतः अनुभवलेलय. आणि तेव्हा मी कॉलेज का शिकत होतय, पण ताजा कॉलेज होता ता आमच्या गावापासून खूपच लांब, म्हणजे घराकडसून कॉलेजमध्ये ये जा करणं शक्यच नाही होता. त्यामुळे माका कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये रावाचा लागला. माका चांगला आठवता, मी तेव्हा डिप्लोमा करत होतय. माझं पहिलंच वर्ष चालू होता आणि मी हॉस्टेलमध्येच रावायचंय. पण पहिले 5-6 महिने कसे गेले ताच आमका समजाक नाय. तरी मी आणि माझे मित्र सगळे एकत्र एका रूममध्ये रावायचो. रूम तशी मोठी होती, तरी एकूण 7 जण एका एका खोलीत रावायचे. आणि तेव्हा माझ्यासोबत गंधार, शुभम, विराज, अमर, साहिल आणि मयुरेश असे हे 6 जण माझे मित्र होते. आम्ही असे सगळे 7 जण मिळून एका खोलीत त्या हॉस्टेलमध्ये राहत होतो. आणि तुमका तर माहिती असा, जेवढे जास्त मित्र तेवढीच जास्त मजा. आम्ही तेव्हा खूप मजा मस्ती केलं होतं आणि सगळं काही आमचं एकदम मजा मस्तीतच चाललेला. बघता बघता आमचा पहिला सेमिस्टरसुद्धा संपला आणि दुसऱ्या सेमिस्टरची सुरुवात झाली. आम्ही सगळेजण परत त्या खोलीत राहावा केलं. नंतर 1-2 महिने गेले आणि त्यानंतर परीक्षा जवळ येऊक लागले होते. पण त्या काही दिवसातच आमका 2 दिवसाची मध्ये सुट्टी गावली होती. त्यामुळे माझो एक मित्र आणि मी घराकडे जाऊचं आम्ही ठरवलं. म्हणजे बरेच दिवस झाले आम्ही घराकडे जाऊक नाही होतो. आणि तो मित्रसुद्धा माझ्या जवळच राहायचो, म्हणजे आमच्या दोघांची ST सेमच होती. त्यामुळे आम्ही बऱ्याचदा एकत्रच घराकडे जायचो आणि कॉलेजकडे येतानासुद्धा एकत्रच यायचो. म्हणून मग त्या दिवशी मी आणि तो मित्र आम्ही आपल्या STत बसलो आणि आपापल्या घराकडे येऊक निघालो. आणि 2 दिवसाची सुट्टी होती, ती कधी संपली ताच आमका समजाक नाय. शेवटी आमचं एकत्रच कॉलेजका जावचं ठरलेला आणि STसुद्धा ठरलेलीच होती. मी आपलो नेहमीसारखो त्या STत चढलोय आणि तो नारिंगऱ्याक बसणार होतो.
पण जशी नारिंगऱ्याक ST येवन थांबता तसो म्हाजो मित्र काय चडलो नाय. मी आपलो वाट बघत होतय पण तो काय इलो नाय म्हणून आपलो तेका मी फोन लावलय. तसो तो म्हाका म्हणाक लागलो की मी आज नाही येवचय, मी उद्या नाहीतर परवा येईन. एवढा बोलान त्यांनी फोन ठेवून दिल्यान. म्हाका तेव्हा खूप राग येत होतो, कारण काल जर तरी हेनी म्हाका सांगाक हया होता, मी आजचं उद्या गेला असतय. मी अक्षरशः तेव्हा तेका गाळयेच घातलंय. असं आधी कोण करता, ऐन टायमाक म्हाका सांगितल्यान, आता म्हाका एकट्याकच जावक होया. शेवटी म्हाजो नाईलाजच होतो, मी तिकीट वगैरे काढून मोकळो झाल्लय, त्यामुळे म्हाका STन जावचाच लागला. मग मी कसो बसो एकटोच आमच्या कॉलेजच्या जवळच्या ST स्टँडवर जाऊन उतारलय. थंय उतारल्यानंतर मी आपलो विचार करीत होतय की आता काय करू. माझो तो मित्र असतो तर आम्ही खंयतरी हडेतडे फिरणार सुद्धा होतो, पण तिने ऐनवेळी म्हाका फसवल्यान. म्हणून मी म्हटले आता मरान दे, आता आपण सरळ हॉस्टेलकाच जाऊया. पण जसं मी थंय जावक निघणारच होतय तेवढ्यात म्हाका एक माझो जुनो मित्र गावलो. आम्ही शाळेत एकत्र शिकलेलो होतो. तेका इतक्या वर्षान भेटान म्हाका खूप आनंद जालो. आम्ही खूप गप्पा गोष्टी केलो. तेवढ्यात तो म्हाका म्हणालो, तुझ्याकडे वेळ आसात तर चल खंयतरी मस्त फिराया. तसं पण म्हाका फिरायचाच होता, पण माझ्या सोबतीक कोण नसल्यामुळे मी आपलं सरळ हॉस्टेलवर जायत होतय. पण आता ह्यो अनायसे गावलोचा, मग आपण फिरान येऊया असं म्हणान आम्ही दोघवले जवळच्याच एका समुद्रावर जाऊक निघालो. बरेच दिवस झाले त्या समुद्रावर आम्ही जाऊक नाही होतो, म्हणून मग आम्ही सरळ त्या समुद्रावर गेलो आणि मस्तपैकी ते बसान जुन्या आठवणी काढून मस्त गप्पा गोष्टी करत होतो. बोलता बोलता कधी सूर्यास्त झालो ताच आमका समजाक नाय. संपूर्ण काळोख पडाक लागलो. त्यानंतर मग आम्ही सरळ थंयसून मागे फिरलो. तेवढ्यात वाटेत काय काय दुकानां इली, ते आम्ही भेळ पाणीपुरी असं काय काय खायत होतो. बघता बघता 8 8:30 कधी वाजान गेले ताच आमका समजाक नाय. मग त्यानंतर आम्ही सरळ थंयसून ST स्टँडवर इलो आणि मग मी त्या मित्राचो निरोप घेतलय. मी तेका म्हणालय की आता मी रिक्षाच करून जातय, खूप उशीर झालो. तसो मित्र मग म्हाका म्हणालो ठीक हा. मग तो थंयसून आपल्या घराकडे निघान गेलो आणि मी आपलो रिक्षा बघूसाठी बाहेर इलय. पण मी बाहेर येऊन बघतोय तर त्या दिवशी बाहेर नेमकी एकव रिक्षा नाही होती. दरवेळे खंय रिक्षेची लाईनच्या लाईन असता, पण तेव्हा मात्र थंय काय नाय. आणि रात्र खूप झाल्यामुळे त्या दिशेन जाणारी ST सुद्धा नाही होती. म्हाका समजनाय की आता मी जाव कसो. एकतर चलत जावचा लागणार होता, नाहीतर मग कोणाक तरी हातबीत दाखवून. पण ता शहर माझ्यासाठी नवीन, त्यामुळे माणसांसुद्धा खंयची असतील काय माहिती, बरी असतील नसतील. आणि आई पप्पांनी म्हाका सांगितलेल्यानी अनोळखी माणसाच्या मागे बसून जाऊ नको, म्हणून मग मी कोणाक असो हात दाखवून जावक नाय. मी आपली रिक्षेची वाट बघित होतय.
पण 15-20 मिनटां थांबान सुद्दां म्हाका काय रिक्षा गावाक राजी नाय. त्यामुळे आता म्हाका कळना की मी करू काय. रात्र तर होऊक लागली होती आणि कसा तरी हॉस्टेल गाठूचा होता. तरी बघता बघता 9:45 10 वाजत इले. शेवटी मग मी ठरवलंय की आता काय रिक्षा गावाची नाय, चलतच सरासरा जाऊ कया. 11:30पर्यंत कसं तरी मी पोचान, 12च्या आधी पोचल्याशी कारण. म्हणून मग मी सरळ चलत जाऊचा ठरवलंय. आणि तेव्हा काय माझ्याकडे बॅगे वगैरे नाही होते, पाठीक फक्त एक दप्तर होता, त्यामुळे चलाचो काय एवढो प्रश्न नाही होतो. म्हणून मी थंयसून सरळ चलाक लागलोय. पण ह्या आधी अशी कधी माझ्यावर पाळी चिली नाही होती. मी नेहमी रिक्षान तरी यायचंय नाहीतर एसटीन तरी. पण आज मात्र मी बाहेर फिरान माती खालेलंय. घरच्यांका खयच्या तोंडान सांगणार होतंय की अजून मी पोचाक नाय. त्यांचो मधीच फोन इलेलो तेव्हा मी त्यांका सांगान टाकलंय की मी हॉस्टेल का पोचलंय म्हणून. पण आता मात्र माझी चांगली तणतणली होती. बाहेर फिरणं माका मरणाचं मागात पडणार होता. मी आपलो पटपट पावला टाकत कसं तरी अंतर कापत होतंय. पण नंतर माका समजला की माका वाटलेला तेवढ्या वेळेत मी काय पोचाक शकत नाही, कारण ह्या आधी मी कधी चलत इलयत नाही होतंय. मी आपलो अंदाजो लावलेलो की 11 11:30पर्यंत मी पोचान. पण जेव्हा मी चलान अर्धा अंतर पार केलंय तेव्हा माका कळान चुकला की माझा हॉस्टेल अजून बराच लांब असा आणि माका रात्रीचे 12 बिरा वाजतलेचत. आणि बरा तेव्हा माझ्या हातात बॅटरी बिटरी काय नाय आणि कशी असतली माका तर स्वप्नात सुद्धा वाटला नाही होता की एवढ्या उशिरापर्यंत माका हयसून चलत जावचा लागत. त्यामुळे रस्त्यावरच्याच लाईटीवरसून मी कसं बसं चलावतय. तरी रात्रीचे 11:45 होयतिले आणि अजून 15 मिनिटाचो रस्तो बाकी होतो. पण तेवढ्यात माझ्या डोक्यात एक कल्पना इली. म्हणजे आमचा कॉलेज जो होता त्या जरा वरच्या भागात हा आणि त्या कॉलेजच्याच मागसून एक घाटी यायची आणि त्या घाटीचो वापर त्या कॉलेजच्याच खालच्या भागात असलेल्या गावात राहणारी मुला करायची. म्हणजे ती त्या घाटीन ये जा करायची आणि आम्ही सुद्धा बऱ्याचदा त्या घाटीचो वापर करायचो. म्हणजे चलत जर कोणाक खाली येवचा असात तर त्या घाटीन लवकर येऊक गावायचा आणि रस्तो वेगळो केलेलो होतो, पण त्या रस्त्यान जावचा म्हटला तर खूप मोठो भवांडो पडायचो. गाडी वगैरे असलेल्या लोकांका ता सगळा ठीक होता आणि आधीच माका उशीर झालेलो. त्यामुळे मी आपलो म्हटलंय की मरांदे आधीच 12 वाजत इलेत, आता वळसो मारून खंय जाव, पटकन या घाटीन सरासरा वर चढतय. रस्त्याक लायटी होते पण घाटीक काय लायटी नाही होते. त्यामुळे एक मन म्हणा की नको अंधारासून कशाक जातं, पण दुसरा मन म्हणा की इतको लांब चलत अजून 15-20 मिनटां लागतली आणि 10 मिनटां त्या घाटीन तूं वर जाशील आणि नेहमीची तर घाटी हा, एवढा काय होतला. पण मी विसरान गेलेलो की नेहमीची जरी घाटी असली तरी वेळ मात्र तो काय नेहमीचो नाही होतो. रात्रीचे 12 वाजत इलेले आणि 12 वाजता त्या घाटीन ये जा कोण करता, पण एवढा काय माझ्या डोक्यातच येऊक नाय आणि लवकर जावच्या नादात मी त्या घाटीनच वरती चढाचं ठरवलंय. माझ्याकडे मोबाईल होतो, त्यामुळे मोबाईलची बॅटरी मी चालू केलंय आणि सरासरा त्या घाटीन वरती चढाक लागलंय. माका तेव्हा अजिबात काडीची सुद्धा कल्पना नाही होती की त्या घाटीसून वरती चढताना माका पुढे काय असा काय अनुभव गावात. म्हणजे सगळ्यात पहिलो माका विचित्र अनुभव इलो तो म्हणजे एका सश्याचो. मी जशी ती घाटी चढाक घेतय तसं माझ्या आडवो एक ससो इलो जो माझ्या वाटेच्या बरोबर मदी उभो होतो आणि जशी मी त्याच्याकडे बॅटरी मारलंय तसे त्याचे डोळे चमकाक लागले. आता घाटी असा जंगली ससे वगैरे असतातच, पण तो ससो काय तो वेगळोच होतो. तो एकदम जाग्यारच स्तब्ध झालो. मी आपलं त्याच्या जवळ जातोय तरी तो हलानाय, पाय आपटतोय, काय करतोय तरी तो काय माका घाबरानाय. आणि तुमका तर माहिती असा ससो ह्यो एकदम भित्रट मानलो जाता. वाईट जरी सळसळाट झाली की तो पळता, पण ह्यो ससो वेगळोच होतो, उलटो माझ्याच अंगार येऊक बघे. पण मी म्हटले मरांदे, माका आधीच उशीर होता म्हणून मी त्याच्या बाजूसून पुढे निघान गेलाय. एवढं काय मी लक्ष त्याच्याकडे देऊक नाय. पण जसं मी थंयसून अजून वरती जातोय तेव्हा जा काय घडला तर अजूनपर्यंत माका चांगला आठवता आणि ता सगळा आठवला की अजून हांव अंगावर शार येतात. कारण जसं मी थंयसून जरा 10-20 पावलां फुडें चडलय तेव्हा अचानक म्हाका एका बाजूसून असो एक आवाज इलो की जणू एखादा झाड संपूर्ण मुळापासून उपटान पडता असो केद्यान तरी आवाज झालो. आणि ता सगळा बघून मी एका क्षणासाठी घाबरलोय. आता अख्ख्याचं अख्ख्या झाड कसं काय कोसळला? घाटी होती, झाडा होती मान्य, पण ते काय पावसाचे दिवस नाही. पावसात जमीन उंबाळल्यानंतर झाडं अशी उंबळान पडतात, पण तेव्हा मात्र कसा त्या झाड कोसळला तर माका माहिती नाही. पण मी तेव्हा काय थांबाक नाही. मी म्हटले मरांदे, माका आधी हयसून वर जावं दे. कारण घाटीक लागल्यापासून हळूहळू जा काय माझ्यासोबत घडाक लागला होता ता जरा विचार करण्याच्या पलीकडचाच होता. मी आपलं थंयसून पुढे निघालोय. ह्या वेळेक माझो वेग वाढलोच होतो, कारण काळीजच एवढा मोठ्यान उडाक लागलेला की माका थंय थांबणं काय बरोबर वाटानाय. पण जसं मी अजून पुढे गेलोय तसं परत तोच प्रकार, परत मोठा एक झाड आपणच हळूहळू तुटान खाली कोसळला. दुसऱ्यांदा जेव्हा तो प्रकार घडलो तेव्हा मात्र माझ्या पायाखालची जमीनच सराकली. कारण माका कळान चुकला की ह्या काय बरोबर नाया. एखादा झाड ठीक असा, दोन दोन झाडां तुटली, कसं काय शक्य असा? मी तर तेव्हा थंयसून पळाकच घेतलंय. माका बाकी कांयच सुदराक नाय. आनी जसो मी थंयसून पळतय तेव्हा मी तुमकां खरा सांगतय, माका स्पश्ट मागसून एका वजनदार माणसाचो आवाज आयकाक इलो.
तू आता मेलस, आता तुका कसो पेचतय बघ मी.
जशी ही वाक्या माझ्या कानी पडतात तसे माझे हातपाय लटपटाक लागले. मी संपूर्ण घामान भिजलय, कारण माका कळान चुकला की ही नक्कीच खंयची तरी भुताटकी आसा. पण माका आईन पप्पांनी खूपदा सांगितलेल्यानी की रातचो जर कोण एकटो चलत आसात आनी मागसून तेका कोणी हाक मारली किंवा काय बोलला तर मागे वळान बघूचा नसता. आनी मी ह्या तेंच्याकडसून खूपदा ऐकलेलं आहे, पण माका ह्या सगळा अनुभव गावात हेचो मी स्वप्नात देखील विचार करूक नाय होतय. माका कळाला की भुताटकीचा, तसो मी जीव घेवन देवाचं नाव घेत घेत थंयसून पळाक लागलय. माका माहिती नाय होता की फुडें माझ्यासोबत काय घडतला, कारण तो आवाज इतको मोठ्यान माका आता येवंक लागलो की तुका आता मी मारतलय, तू मेलस, तुझा आता काय खरा नाय, असो तो सतत मागसून आवाज माका येवंक लागलो. आनी तेव्हाच मी समजलय की आता मी संपलय, माझा आता काय खरा नाय. माझ्या समोरचे सगळे मार्ग बंद झाले होते. एकच मार्ग होतो तो म्हणजे देव, त्यांनीच काहीतरी चमत्कार केले नसतो तर. आणि त्या दिवशी माझं नशीब इतक्या चांगला होता म्हणून सांगू की जसं मी थंयसून पळालय तेव्हा समोर एका झाडाक माका छत्रपती शिवाजी महाराजांचो भगव्या रंगाचो झेंडो लागलेलो दिसलो. आणि जसो तो झेंडो माझ्या नजरेत पडता तसो मी कसलोच विचार न करता सरळ त्या झेंड्याच्या दिशेन धाव घेतलय आणि त्या झेंड्याक जाऊन पकडलय आणि मनोमन मोठमोठ्यान छत्रपती शिवाजी महाराज की जय असं मोठमोठ्यान म्हणाक लागलय. माका माहिती नाही होतं की हेचो काय फरक पडात की नाही, पण जसं मी तो झेंडो जाऊन पकडतोय तसे अचानक मागसून येणारे ते आवाज होते, म्हणजे कोणतरी चलता, कोणतरी हाक मारता, बोलता, ता सगळा क्षणात बंद झाला. एकदम वातावरण एकदम थंड पडला. नंतर झाडाचो ना खेचो खेचोच आवाज येवक नाय. माका समजला नाही की काय झाला, पण एक गोष्ट मात्र कळान चुकली की मी थोडक्यात वाचलेलय. मग त्यानंतर मी जवळजवळ 5-1 मिनटां त्याच झेंड्याकडे उभो होतोय. माका कळना की आता मी जाव की नको, पण एक गोष्ट मात्र माका समजली होती की ह्या झेंड्यामुळेच आज मी वाचलय आणि पुढे सुद्धा माका ह्यो झेंडोच वाचवीत असा मनान मी पटकन तो झेंडो काढलय आणि झेंडो हातात पकडून मी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि देवाचं नाव घेत घेत कसो बसो कॉलेज का येऊन पोचलय. आणि माका वाटेत मग कायच झाला नाय, कसलोच आवाज कसलोच अनुभव कायच इला नाय. मी सुखरूप हॉस्टेलमध्ये येऊन पोचलय. बाहेर माका वॉचमन काकांनी अडवल्यानी एवढ्या रातचो खंय गेल्लो? मी सांगले मी गावाकडे गेल्लय, येवक उशीर जालो. मग त्यांनी माका आतमध्ये सोडल्यानी. पण जसं मी माझ्या हॉस्टेलच्या रूममध्ये येतोय तसे सगळेजण माका बघून चकितच झाले. एवढ्या उशिरा मी कधीच इलय नाही होतय. त्यात माझी ती सगळी अवस्था बघून सगळेजण आपले माका विचारूक लागले, अरे काय झाला सतीश, एवढं कशा घाबरलं?
आणि असं झेंडो बेंडो कशाक घेऊन इलं काय आज? तेव्हा मी तेंका घाबरत घाबरत सगळो घडलेलो प्रकार सांगितलंय. माझी ती सगळी गोष्ट ऐकान सगळ्यांका तर चांगलोच धक्को बसलो. सगळेजण चांगलेच हादरान गेले आणि त्यानंतर मात्र ते माका म्हणाले, अरे मेल्या सतीश, थोडक्यात वाचला, तुझं नशीब चांगला होता आणि तुझ्या पाठी महाराज आणि देव उभो होतो म्हणून तू या सुखरूप येऊन पोचलं, नाहीतर तुझा आज काय खरा नाही होता. तेव्हा मात्र खरोखरच माझ्या अंगावर काटो चिलो. माका समजलं की खरोखरच मी नशीबवान आसय म्हणून मी ह्या सगळ्यासून वाचलंय. पण ह्या सगळ्या घटनेनंतर मी कानाक खडोत लावलंय की काय होऊन दे, लांब पडला तरी चालत, पण त्या घाटीन एकट्यान कधीच ये जा करायची नाही. ह्यो सगळो भयंकर प्रकार मी स्वतः अनुभवलंय, पण घरात मात्र मी कोणाक सांगाक नाय. पण त्या रात्रीत जा काय मी अनुभवलेलंय तर अजून म्हाका एकदम लख्खपणे आठवता, ता मी कधीच विसराक शकत नाय. असो काहीसो माझ्या कॉलेजच्या जीवनातलो ह्यो एक भयंकर अनुभव असा. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो पहिलो अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये तुम्ही लिवाच. पण आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या अनुभवाकडे, जो अनुभव आपल्याच एका सबस्क्रायबरने पाठवल्याने या, पण त्यांनी मात्र आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे आपण सरळ ह्या गोष्टीकडे वळाया. नमस्कार. ह्यो अनुभव माझ्या एका मित्राचो असा. माझ्या मित्राची 15वी झाली होती, पण तेका खंय नोकरी चांगली गावानाय. तो नोकरीच्या शोधात होतो, पण नोकरी गावेपर्यंत तिने आपल्याक काहीतरी काम होया म्हणून तो एका हॉटेलात कामाक लागलो. त्या हॉटेलची वेळ सकाळी 10 ते 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 10पर्यंतची होती. त्यामुळे एका रात्री 10 वाजता जरी काम संपला तरी सगळं आवरेपर्यंत 10:30 व्हायचे आणि 10:30 तो हॉटेलवरसून बाहेर पडायचो. तेव्हा त्याच्याकडे गाडी वगैरे नाही होती, एक सायकल होती. त्या सायकलीनच तो आपल्या घराकडे यायचो. त्याचं सगळं एकदम व्यवस्थित चाललेला. रोजच्यासारखं तो सकाळी जायचो आणि रात्री जेवण वगैरे हॉटेलातच करून घराकडे यायचो. पण एक दिवशी झाला असा, रविवारचा दिवस होतो आणि अचानक त्यांच्या हॉटेलमध्ये गर्दी वाढली. एका मागोमाग एक माणसं येतच होती. त्यामुळे हॉटेल मालकाक रात्री 10 वाजता हॉटेल बंद करूक गावाक नाय तरी 11 वगैरे वाजले. त्यानंतर सगळं आटपेपर्यंत 11:30 आले. ह्यांनी पटकन आपापल्या सगळं काम आवरल्यान आणि तो मालकांका म्हणालो की येतंय म्हणून. असा म्हणान त्यांनी आपली सायकल काढल्यान आणि तो जरा वेगानच घराकडे येऊक निघालेलो, कारण नेहमीपेक्षा तेका उशीरच झाल्लो. पण तेका वाटेत एक चढाव लागायचो, ज्या चढावावर तेका सायकल काय चालवक यायची नाय, तेका ती सायकल हातातच घेवची लागायची. आणि तो नेहमीसारखो त्या चढावाच्या खाली येयलो. जसो तो चढाव लागता तशी त्यांनी सायकल थांबवल्यान आणि ती सायकल आपल्या हातात घेवन तो आपलो चढाव पायी पायी चलाक लागलो. पण जसो तेचो अर्दो चढाव चढान होता तेवढ्यात तेका पटकन मागसून एका मुलीन हाक मारल्यान. तरी रात्रीचे 11:45 12 वाजत इलेले आणि असो मुलीचो आवाज ऐकल्यामुळे तो पटकन चढता चढता थांबलो आणि तो आवाज मागसून इल्यामुळे तो पटकन आपलो मागे वळान बघूक लागलो. पण जसो तो मागे वळान बघता तर त्याच्या मागे एक सुंदर मुलगी उभी होती. म्हणजे बघता क्षणी कोणाव तिच्या प्रेमात पडात अशी काहीशी रूपाची, आणि ती एकदम घाबरलेली. आणि ह्यो सुद्धा तसो तरुणच होतो. पण एका क्षणासाठी एका असं विचारिलो की एवढ्या रात्रीची ही मुलगी हय करता काया. पण त्या मुलीक बघितल्यानंतर असं वाटत होता की एकदम घाबरत घाबरत ती चलली हा. म्हणजे रात्रीची गाडी वगैरे चुकल्यावर पोरगी कशी रस्त्यान घाबरत चलता तशीच ती एकदम चला होती. म्हणजे असं वाटाकत ना की तो काहीतरी वेगळा काय असात. ह्यो आपलं पटकन थांबान तिका विचारणारच होतो की काय झाला, मदत वगैरे हवी काय. पण तितक्यात त्याचो फोन वाजलो. फोन वाजल्यामुळे त्यांनी पटकन मोबाईल खिशासून काढल्यान आणि बघता तर आपल्या आईचो फोन. एका उशीर झाल्यामुळे आईन आपलो फोन केल्यान की बाबा खंय रवलं. पण ह्यो आपलो फोन जसो काढून मागे बघता तर मागे कोण नाय, ती मुलगीच नाहीशी झाली. जसा तेका ह्या सगळा दृश्य दिसला तसाच त्यांनी तो अंग काढल्यान, कारण ती पोरगी क्षणात नाहीशी झाली. मागे तर त्याची उभी होती आणि नुसतं खिशासून फोन बाहेर काढून मागे बघूसर ती पोरगीच गायब झाली. ज्यामुळे तो थंयसून जीव घेऊन सायकल घेऊन जो पळालो तो काही वाटेत थांबलोच नाही. घराकडे गेल्यानंतर शाप घामाघूम झालो. आई बाप्पा त्याचे आपले विचारतात रे काय झाला, इतको खंय घाबरा नेलं, काय झाला. पण तेव्हा तर एका काय बोलाकच सुधरा नाय. त्याची अवस्था बघून त्याच्या आईन वळखल्यान की यांनी काहीतरी भयंकर बघितलेला म्हणूनच यांनी अंग खाल्या ना. म्हणून आईन ताबडतोब काय तर आपल्या घेतल्यान आणि त्याच्या डोक्यावरसून सगळं वळून काढल्यान आणि बाहेर नेऊन भिरकावल्यान. त्यानंतर रात्री तेका ताप वगैरे इलो, पण सकाळी तेका बरा वाटला. नंतर त्यांनी सगळो प्रकार आपल्या आई पप्पांका सांगितल्यान. पण ह्या सगळ्या घटनेक तो इतको घाबरलो की त्यांनी नंतर हॉटेलात जावचाच सोडून दिल्यान. पण नशिबान तेका फुडें तेचो काय त्रास होवंक नाय. कदाचित आईन तो वळून काडल्यामुळे तो सगळा भायरच्या भायर गेला आसात. मग तेका मुंबईत चांगली एक नोकरी गावली आनी सध्या तो आता थंयच काम करता. पण ह्यो सगळो प्रकार जेव्हा तो गावाक इलेलो तेव्हा मी स्वतः त्याच्या तोंडासून ऐकलंय. म्हणजे त्या रात्री त्यांनी जा काय बघितला नव्हता तर इतक्या भयंकर होता की तो त्याच्या तावडीत सापडलेलोच, पण नशिबान थोडक्यात वाचलो, नाहीतर त्याचा पुढे काय खरा नाही होता. म्हणून रात्री बेरात्री असं एकटा काही फिरायचं नसता. आपली वेळ जर खराब असत तर खंयची भुताटकी खंयच्या रूपात येऊक शकता. आता त्यावेळी त्याच्या आईचो जर फोन इलो नसतो तर कदाचित ह्यो त्या मुलीशी बोलाकच गेलो असतो आणि मग त्या भुताटकीन याचा काय केल्या नसता ह्याचो आपण विचारसुद्धा करूक शकत नाही. त्याचो वेळ सामकूळ होतो म्हणून त्याच्या आईन तितक्यातच फोन केल्यान, नाहीतर काय घडला असता ह्याचो मी विचारसुद्धा करूक शकत नाही.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपल्याच काही सबस्क्रायबरनी पाठवलेले त्यांचे दोन सत्य अनुभव, जे तुमका कसे वाटले ता कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि तुमका जर हे गोष्टी आवडली असतील तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका जेंका हे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, म्हणजे तेंका सुद्धा हे गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे सत्य आणि भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.